एरवी भावनेच्या भरात येऊन आपला देह मरणोपरांत दान करणारे अनेक असतात, मात्र प्रत्यक्ष मृत्यू झाल्यानंतर नातेवाईक मृतदेह देण्यास टाळाटाळ करतात. धामणगाव रेल्वे येथील डॉक्टर अशोक कुचेरिया यांनी मात्र आपल्या वडिलांचा देहदानाचा संकल्प त्यांच्या इच्छेनुसार पूर्ण करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या वडिलांचे सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास निधन झाले. त्यानंतर त्यांनी लगेच पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयास माहिती देऊन सोपस्कार आटोपून मृतदेह त्यांच्या स्वाधीन केला. धामणगाव रेल्वे शहरातील ही पहिलीच घटना असून त्यांच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशोक कुचेरिया यांचे वडील कमल कुचेरिया हे विभिन्न सामाजिक संस्थांशी जुळले होते आणि त्या सामाजिक जाणीवेतून आपण मेल्यानंतर आपला देह इतर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या कामी यावा म्हणून त्यांनी आपला देह पंजाबराव वैद्यकीय महाविद्यालयास दहा वर्षापूर्वीच दान केला होता. त्यांच्या या अंतिम इच्छेचा सन्मान करीत कुचेरिया कुटुंबांनी त्यांचा मृतदेह संस्थेच्या स्वाधीन केला आहे.
माझ्या बाबांनी जीवनात एक संकल्प केला होता की भविष्यात माझ्या शरीराचा जो काही देह राहील त्या देहाला लोकांच्या कामी पडून आणि त्या शिक्षणासाठी, आयुर्वेदिक शास्त्रात शिक्षणासाठी उपयोगी पडण्यासाठी त्यांना काहीतरी मार्गदर्शन हवं, ह्याकरिता बाबांनी आपलं देह अनु दान केलेलं आहे पंजाबराव शिक्षण संस्थेमध्ये. आणि सोबत लोकांनाही प्रेरित करून अनेक लोकांना त्यांना पुढं साकार होण्यासाठी प्रोत्साहित केलं व पंधरा ते वीस लोकांना प्रोत्साहित करून त्यांनासुद्धा ह्या मार्गदर्शनाखाली आणून त्यांनाही प्रोत्साहित करून सांगितलं का बाबा तुम्हीही देहदान करा आणि पंधरा ते वीस लोकांना त्यांनी प्रोत्साहित केलं आणि ते पंधरा ते वीस लोकं आपलं देहदान करीत आहे आणि सोबत नेत्रदानसुद्धा बाबांचं केलेलं आहे.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.